खरोखर सर्व गावकरी मंडळीचे खूप खूप प्रवीणदादा मित्रमंडळ यांच्यातर्फे खूप खूप आभार. मित्रांनो, आता जी विधानसभा होणार आहे त्या विधानसभेसाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते, बहुजनांचे नेते आदरणीय प्रवीणदादा रणबागुल साहेब उभे राहत आहेत आणि हा भूम परांडा वाशी या मतदारसंघामध्ये त्यांनी एक गोरगरीब शेतकऱ्याचा मुलगा, तुमच्यासारख्या सर्वसामान्यांचा मुलगा प्रवीण दादा येणारी पंचवार्षिक फार मोठ्या, फार फार मोठ्या व्यक्तींच्या समोर एक आपला गरीब नेता एक लढाई लढत आहे. तरीही तुमचे सर्वांचे आशीर्वाद दादांच्या पाठीमागे ठाम राहण्यासाठी दादा आज आपल्या समोर आले आहेत. आणि एवढं बोलतो आणि दादांना विनंती करतो की दादा आपण मार्गदर्शन करावं.
आज तांदळवाडी या ठिकाणी परिवर्तन जनसन्मान यात्रा या यात्रेच्या निमित्तानं या गावातील उपस्थित सर्व प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनींनो आणि युवकांनो, मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुढच्याच महिन्यामध्ये, एक महिन्याच्या आतमध्ये विधानसभेच्या निवडणुका लागत आहेत आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने समजा आम्ही या ठिकाणी गाव संवाद दौरा या ठिकाणी आयोजित केला आहे आणि त्या निमित्तानं आज आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, गेल्या पिढ्यानपिढ्या, गेल्या कित्येक वर्ष आपण इथल्या प्रस्थापित राजकारण्याला, इथल्या घराणेशाहीला, इथल्या धनदांडग्यांना आपण या ठिकाणी मतदान करत आलो आहोत. गावातल्या कुणीतरी यायचं आणि सांगायचं की अरे बाबा, माझं नातेवाईक उभा आहे आणि त्या नातेवाईकाला तुम्ही मतदान करा. तुमच्याकडे बऱ्याचशा वेळेस तुम्ही मतदान केले, लोकसभेला केलं, विधानसभेला केलं, जिल्हा परिषदला केलं, पंचायत समितीला केलं, घरच्या ग्रामपंचायतला सुद्धा केलं, परंतु आपण आपल्या मनावर मतदान कधीच केलं नाही. केलं का कधी? कोणतरी गावातल्या एखाद्या प्रतिष्ठित माणसाने यायचं आणि सांगायचं, अरे इथं मतदान करायचं, इथं मतदान कर. परंतु मित्रांनो, आता त्या ठिकाणी आपल्याला बदल करायचा आहे आणि बदल याच्यासाठी करायचा आहे की तुमच्या घरातला, तुमच्या कुटुंबातला एक शेतकऱ्याचा सर्वसामान्य कुटुंबातील पोरगा उभा राहतोय म्हणून यावेळेस परिवर्तन करायचंय. या महाराष्ट्रामध्ये मित्रांनो अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार युवकांचे प्रश्न आहेत, या ठिकाणी कष्टकऱ्यांचे प्रश्न आहेत, या ठिकाणी भूमपरंडा वाशीमध्ये शिक्षणाचा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. या भूमपरंडा वाशीमध्ये आपलं दुर्दैव आहे, आरोग्याचा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. हे सर्व जर प्रश्न सोडायचे असतील, तुम्हा सर्व गोरगरीब जनतेला, इथल्या शेतकऱ्याला न्याय जर भेटायचा असेल तर मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये भूमपरंडा वाशीमध्ये एक तिसरा पर्याय म्हणून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून उभं राहतोय आणि तुम्हाला परिवर्तन घडवायचं. इथलं शिक्षण सुधारायचं असेल, इथल्या युवकांच्या हाताला काम द्यायचं असेल, भूमपरंडा वाशीमध्ये MIDC तयार करायचे असेल मित्रांनो, तर तुम्हाला या प्रस्थापिताला येणाऱ्या निवडणुकीमध्ये हकलून द्यावं लागेल. त्याच्याशिवाय इथली MIDC होणार नाही. अरे तुम्हाला सांगू इच्छितो, गेल्या 3 वर्षापूर्वी आपल्या सोयाबीनला भाव किती होता? किती भाव होता सोयाबीनला?
10,000.
10,000 रुपये मित्रांनो भाव होता. आज किती भाव आहे?
आज 4,000.
4,000 रुपये भाव आहे. सोयाबीनचं तेल काय रेट आहे? 140 रुपये. लहान मुलाला सुद्धा माहित व्हायला लागलं. मित्रांनो, भाव वाढायला पाहिजे होता का कमी व्हायला पाहिजे होता?
कमी.
काय व्हायला पाहिजे होता? परंतु या केंद्रातले सरकार, या राज्यातले सरकार तुमच्या आमच्या शेतकऱ्याचं त्यांना काही पडलेलं नाही. यांना काय पडले? लाडकी बहीण पडली की नाही लाडकी बहीण? अरे ज्या सोयाबीनला आमच्या 9,000 रुपये भाव होता, ज्या उडदाला आमच्या 13-14 हजार रुपये भाव होता, होता नाही? तुमच्या आडे प्रश्न आहे, माहिती नाही तुम्हाला? 14,000 रुपये भाव होता, तो भाव कुठे आला? 8,000. उडदाचा भाव 8,000 आहे का? उडदाचा भाव किती आहे? 7,000 रुपये. हे 5 रुपये कोण खाते? मधले 5 कोण खाते? मित्रांनो, हे मधले 5 जर कोण खाते तर हे सरकार खाते आणि तुमचंच घेते आणि तुम्हाला 1500 रुपये महिना देते.
ह्याच्या आधी लाडकी बहीण कुठे गेलती?
याच्या अगोदर तुम्हाला सांगतो, ते तुमचे 5 रुपये घेतेच घेते, परंतु त्याला तुमच्याकडनं किती वसूल करते?
लाडकी बहीण कुठे गेलती? बरोबर आहे.
100 रुपये. किती करते का नाही? एका लिटरला किती घेते? आपण सोयाबीनचं 40 रुपये किलो विकतोय, तर आपल्याला जे सोयाबीनचं तेल सर्वसामान्य शेतकरी खातो, जो इथला गरीब कष्टकरी खातो, ते भाव काय देतो आपण? 140 रुपये. मित्रांनो, हा सगळा फरक आहे. ही सगळी काय बनवा बनवीचं काम आहे. इथं कुणाला मोठं करायचंय? अंबानीला नाही, अदानीला मोठं करायचंय. इथल्या शेतकऱ्याच्या पोराला मोठं करायचं नाही, त्याचं रक्त या ठिकाणी शासनाला प्यायचं. म्हणून येणाऱ्या काळामध्ये भूम पराडवाशीमध्ये जर तुम्ही परिवर्तन केलं, तुमच्या सोयाबीनच्या भावावर जर बोलायचं असेल, तुमच्या आरोग्यावर जर बोलायचं असेल, तुमच्या शिक्षणावर जर बोलायचं असेल, तर मित्रांनो या ठिकाणी तुमचा सेवेकरी म्हणून सांगतो, या ठिकाणी तुमच्या घरातला मुलगा म्हणून सांगतो, ज्यांना पिढ्याने पिढ्या तुम्ही मतदान केलं, ज्यांनी आपले कारखाने उभे केले, ज्यांनी मतदान तुमचं घेऊन ज्यांनी ज्यांनी आपल्या स्वतःच्या शिक्षण संस्था उभ्या केल्या, यांना जर हाकलून द्यायचं असेल, तुम्हाला जर मोफत शिक्षण मिळवायचं असेल तर मित्रांनो एक वेळेस या प्रवीण रणबागुलला संधी द्या. हे सगळे प्रश्न विधानसभेत मांडल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही.
हम तुम्हारे साथ हैं.
विधानसभा जवळ आले, महिला मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तुम्हाला सांगतो, लाडका भाऊ तुम्हाला साडी देईल, या ठिकाणी 1500 रुपये तुम्हाला देईल, परंतु तुमच्या मुलाबाळाला त्या ठिकाणी नोकरी लावणार नाही, लक्षात ठेवा.
लाडकी बहीण
या प्रस्थापिताला जर ढकलून द्यायचं असेल, तुमच्या मुलाबाळाला जर नोकरी लावायची असतील तर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही बदल करा. एवढंच या ठिकाणी सांगतो. पुढच्याही गावाला जायचंय, प्रचारामध्ये पैसे येतील, मटण येतील, आणखी काय येतील ते सगळं घ्या.
कशी आली?
लालेली दारातली लक्ष्मी पुन्हा माघारी लावू नका, भरपूर घ्या. कारण कुणाच्या बापाने दिलेला, कुणाच्या घामाने वाटलेलं त्या ठिकाणी तो वाटत नाही. तो कशाने वाटतोय? तुमच्या आमच्या कष्टाचं, तुमच्या आमच्या श्रमाचं वरपण घेतलेलं त्या ठिकाणी तुमच्याकडे येणार आहे. म्हणून नाही कुणाला म्हणू नका, कुणाचं काय घ्यायचं ते घ्या, परंतु एकच लक्षात ठेवा, आपलं चिन्ह काय असणार आहे? गॅस सिलेंडर. कुकर म्हणायचं नाही. आपलं चिन्ह काय आहे? गॅस सिलेंडर लक्षात ठेवायचं. आणि येणाऱ्या 15 किंवा 14 नोव्हेंबरला त्या ठिकाणी मतदान होणार आहे. त्यापर्यंत आपल्या पाहुण्याला सांगा, आपल्या मित्राला सांगा, आपल्या घरातील शेजारील सर्वांना सांगा की येणाऱ्या काळामध्ये आम्हाला प्रस्थापितला मतदान करायचं नाही, तर आम्हाला वंचित बहुजन आघाडीच्या गॅस सिलेंडरला मतदान करायचं. एवढंच या ठिकाणी थांबतो. तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. पुढच्या गावाला जायचं, फक्त गॅस सिलेंडर लक्षात ठेवा, एवढंच सांगतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद दादा, तुम्ही आज सर्व गोरगरीब जनतेशी मार्गदर्शन केलं, तुमचे खूप खूप आभार.
लाडकी बहीण हे यादी होती का? लाडकी बहीण साहेब होती का हे यादी?
लहान लहान बच्चे आहे, बालवाडी आहे आमच्या गावाच्या पलीकडे. लहान लहान बच्चे सरकारी येते, आम्हाला ती बालवाडी बांधून द्या. दुसरं काय नको, तुमचं पाणी नको. आम्हाला बालवाडी इकडे पाहिजे.
100%, 100%.
दुसरं काय बोलणार नाही आमचा.